कोकण नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर काय येतो? निळासार समुद्र, आंब्याच्या बागा, कोकण आणि मासे असे एकंदरीत कोकणाचे रूप आपल्याला आपल्या डोळ्यासमोर येतो. तुम्हाला जर सांगितलं की मी pune ते goa संपूर्णपणे कोकणातून प्रवास केलाय, तर चला तुम्हा सर्वांना माझी ओळख करून देतो. तर नमस्कार, माझं नाव आहे मोतीराम दुधाटे आणि मी प्रवास करतोय pune ते goa सायकलवरती संपूर्णपणे कोकण.
Ratnagiri पासून रस्ता एवढा मस्त लागलाय ना बघा, भयानक मस्त रस्ता लागलाय. आणि ह्या रस्त्यावरून अजून 9 किलोमीटर पावस आहे आणि 5 वाजून गेले, तर आपल्याला अजून एक सरासरी 1 तास लागेल जायला. थोडंसं एनर्जी आल्यासारखी वाटली. एनर्जी कसं काय आली माहिती आहे का? एक तर आपण, अरे बापरे, देसाई आंबेवाले, अरे देसाई आंबेवाले आहेत ना, त्यांचं वेअर हाऊस बघा किती मोठं आहे. जे pune मुंबईमध्ये आहेत ना त्यांचं आहे. आणि रस्ता खूप मस्त आहे बघा.
प्रवासामध्ये ना खूपच मजा येत होती. आजूबाजूचं दृश्य बघून ना असं मनाला कुठेतरी शांत ठिकाणी घेऊन आलोय असं वाटत होतं, कारण इथली लाल माती, इथला प्रदेश, इथली माणसं, प्रत्येक गोष्ट अशी मला भावनिक करत होती. आणि अशा ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये ना मी मस्तपैकी माझा प्रवास चालू होता. माझं डेस्टिनेशन जवळजवळ येत होतं, त्यामुळे मला खूपच आनंद होत होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो हा रस्ता होता ना तो एवढा मस्त होता की असं वाटत होतं की हा रस्ता, कोकणातले रस्ते आपण बघितलेले आहेत, ते कसे असतात, काय असते ते तुम्हा सर्वांना माहिती आहे.
कोकणातले घाट काय माझा पिछा सोडत नाही येत राव. किती वेळ झाला, एक सोडला की दुसरा घाट, दुसरा सोडला की तिसरा घाट, हे घाट चालूच आहेत. माझ्या अंगावर बघा घाम, आणि सायकल चालवत चालू आहे मी. असं नाही की काय सांगा, ट्रॅव्हलिंग सोपी नाही आहे बरं. तुम्ही जर म्हणत असाल की ट्रॅव्हलिंग सोपी आहे, कोणी म्हणत असेल ना ते बिलकुल चुकीचं म्हणतंय. ट्रॅव्हलिंग सोपी नाही. हां, ट्रॅव्हलिंगमध्ये मजा येते, एक्साइटमेंटपणा असतो, पण ट्रॅव्हलिंग सोपी आहे, लक्झरियस. आणि जर तुम्ही लक्झरियस ट्रॅव्हलिंग करत असाल ना तर तेवढी तुमच्यात मजा येणार नाही. विषय असा आहे. हे बघा घाम, आणि आजूबाजूला पूर्णपणे आंब्याच्या बागा आहेत, पूर्ण आंब्याच्या बागा. आंबे खातोय आपण, कोणाचे चोरून म्हणा किंवा अजून कसेही म्हणा. आंबा कोकणातला पहिला आंबा चोरून खातोय. चला, या वर्षीचा पहिला आंबा कच्चा. थोडासा आंबट आहे पण ठीक आहे.
साधारणतः पावस येथील स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या मठामध्ये मी येऊन ठेपलो होतो.
परवा दिवशीच जेव्हा मी अंजरलेला होतो तेव्हाच मला एकाने सांगितलं होतं की तुम्ही पावसला राहा, स्वामी स्वरूपानंद महाराज यांचा खूप मोठा मठ आहे. आणि मी तिथं त्या मठामध्ये आलो आहे. बघा, संध्याकाळची वेळ आहे आता. हे असं दृश्य तुम्हाला इथं दिसतं.
ते स्वामींच्या मंदिरात आलेलो, आता निघतोय.
आणि तुम्हाला सांगतो, एवढं मस्त आहे ना, एवढा मस्त स्वामी स्वरूपानंदांचा मठ पावस येथील Ratnagiri पासून साधारणतः एक 20 किलोमीटर अंतरावरती आहे. देवगड मालवणच्या साईडने जाताना तो रोड आहे. आजूबाजूचा निसर्ग बघा. ह्यावरती पूर्ण एक व्हिडिओ बनवतो मी की नेमकं इथे यायचं कसं, इथे सोयीसुविधा कोणकोणत्या आहेत, तुम्हाला काय करता येतं काय नाही, राहायची व्यवस्था कशी आहे, जेवायची व्यवस्था, सर्व सर्व तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. बघा पूर्णपणे. गणपतीपुळे ते इथे म्हणजे साधारणतः माझा एक प्रवास 40 ते 45 किलोमीटर झाला आहे बघा. 40 ते 45 हो, कमी जास्ती असा. आणि ह्या प्रवासाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं मला, कारण उद्या जर रेस्ट करता आली ना तर इथे रेस्ट करायची आहे पूर्णपणे. इथं राहायची आणि खायची मोफत सुविधा आहे, त्यामुळे बाकी पूर्ण 40ला इथे स्वामी स्वरूपानंदांची आरती असते. त्या आरतीनंतर महाप्रसाद असतो बघा, चांगला महाप्रसाद असतो असं लोकांनी सांगितलं आहे. आणि दुपारी 12 वाजता, 12च्या नंतर अशा ह्या गोष्टी आहेत. तुम्ही ग्रुपनी असाल किंवा अशा काही गोष्टी असतील ना तर तुमच्यासाठी हे सर्वात बेस्ट आहे बघा. स्वामी स्वरूपानंद महाराज यांचं पावस येथील मठ. इथे धर्मशाळा आहे, इथे मंदिर आहे. मंदिर पण खूप मस्त स्वच्छ आहे, स्वच्छताही भरपूर आहे बघा, भरपूर स्वच्छता. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवतो.
स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या मठामध्ये ना फक्त 10 रुपयांमध्ये तुम्हाला कोकम सरबत इथे भेटतं. 20 रुपयामध्ये मँगो ज्यूस भेटतो जो की खूपच मस्त असतो. चहा आणि कॉफी फिल्टर कॉफी मशीनची असते, त्यापेक्षा तुम्ही कोकम सरबत ट्राय करा, खूपच तुम्ही कॉफी पिऊ शकता आणि मँगो लस्सी देखील पिऊ शकता.
दादा, कोकम सरबत द्या ना एक. कोकम सरबत. मस्त असतं.
पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांना ह्या पावस स्वामी स्वरूपानंद महाराज मठाची संपूर्ण माहिती देणार आहे. तत्पूर्वी संध्याकाळी प्रसाद म्हणून खिचडी आणि एक प्रकारची चटणी असते, ती एवढी मस्त चटणी असते ना की खूपच मस्त असते. म्हणजे तुम्हाला चटणी ही कुठेच भेटणार नाही. तुम्ही कधी आलात तर नक्की ट्राय करा. शाळेच्या सहली देखील भरपूर येतात.